अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth Maharaj की जय. चला तर होळी येण्यापूर्वी प्रत्येकाने घरातून बाहेर टाकून द्या या वस्तू. मग बघा, होळी आपला होळीचा सण जवळ आलेला आहे. तर होळी हा धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक सण आहे आणि म्हणूनच होळी येण्यापूर्वी आपल्याला घरातून बाहेर ह्या वस्तू फेकायच्या आहेत. ह्या वस्तू फेकल्यामुळे आपले 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतं, आपण संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ते आपल्या घरातून बाहेर काढायची, ते म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या वस्तू, जसं की कप आणि त्यांचे कान तुटलेले आहेत किंवा डब्बा चिरलेला आहे किंवा इतर स्वयंपाकघरामध्ये भांडी असतील जी तुटलेली असतील किंवा काचेचे ग्लास बघा, आरसासुद्धा आपण जो तुटलेला असतो निम्मा ठेवतो त्यामध्ये बघण्यासाठी. तर अशा गोष्टी आपल्याला होळी येण्या अगोदर आपल्या घराच्या बाहेर काढून टाकायचे आहेत, कारण या वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण करतात. तसेच बंद पडलेले घड्याळसुद्धा आपल्या घरात बाहेर काढून टाकायचे. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगतीसुद्धा खुंटते. म्हणजे जसं घड्याळ बंद पडतं तसं आपल्या घरातील प्रगती स्टॉप होते, म्हणजे कुठून येण्याचे जाण्याचे मार्ग आपल्याला कळतसुद्धा नाहीत. तसेच तुटलेले चप्पलसुद्धा आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवायचे नाही, कारण आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मक जी आहे ती चपलामधूनच येत असते. तसेच चपलामधून म्हणजे बघा, आपण कुठेही जातो बाहेर, कुठं बाहेरून येतो, मग ते त्यामुळे त्या चपलामध्ये सगळी नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. त्यामुळे आपण तुटलेली चप्पल अजिबात घरात ठेवायची नाही. जुन्या पुराणा ज्या वह्या पुस्तकं असतात त्यासुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या घरातून बाहेर टाकून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बघा, होळी यायच्या आधी तुम्ही ह्या वस्तू ज्या तुटलेल्या फुटलेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही बाहेर काढून टाका. तुमच्या घरी ज्या अडचणी येणार आहेत त्या कमी होतील. तर अशा प्रकारे तुम्ही करा. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.